मित्रांनो, Maharashtra त असं एक मंदिर आहे ज्याच्या आधुनिक विज्ञानाला सुद्धा आव्हान देते. महादेवाचे एक प्राचीन शिलाहार शिल्प स्थापत्याचे दगडी मंदिर आहे. या मंदिराचे स्थापत्यशास्त्र आणि भव्यता थक्क करणारी आहे. मंडप, आच्छादित मंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी कोपेश्वर महादेव मंदिराची रचना आहे. कोपेश्वर मंदिर हे Maharashtra च्या कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यातील khidrapur या गावी वसलेले महादेवाचे एक प्राचीन मंदिर आहे. कट्ट्यार काळजात घुसली या marathi चित्रपटातील शिवभोला भंडारी या गाण्याचे चित्रीकरण या मंदिरात झाल्यामुळे पूर्वी काहीशा दुर्लक्षित असलेल्या या मंदिराकडे आता पर्यटकांचा ओघ वाढू लागला आहे. कोपेश्वर महादेव मंदिराच्या स्वर्ग मंडपात कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी मंडपाचा जो वरचा गोल भाग आहे त्या भागात फक्त एक दिवस म्हणजेच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चंद्र त्या मंडपात समावलेला आहे असे दिसते. आणि हाच एक दिवस संपूर्ण जगाला सांगतो की आमचा प्राचीन भारत किती प्रगतशील होता आणि किती विज्ञानाशी जोडलेला होता. कोपेश्वर मंदिर हे पूर्वाभिमुख असून सर्वात पुढच्या बाजूस मुखमंडपाऐवजी त्रिरथ तलविन्यासाचा पूर्ण मंडप आहे. मंडपाच्या मध्यभागी वर्तुळाकार रंगशिळा असून तिच्या भोवती अपूर्ण घुमटाकार छताला घेरा करणारे 12 स्तंभ आहेत. या स्तंभांच्या आतील भागावर कार्तिकेय आणि अष्टदिक्पाल वाहनांसह दाखविलेले आहेत. या 12 स्तंभांच्या मागे तुलनेने कमी रुंदीचे 9 स्तंभ आहेत. सभा मंडपात जाताना दरवाजाच्या दोन्ही बाजूस नक्षीदार जाळ्या बसवलेल्या आहेत. त्या जाळ्यांवरचे दगडात कोरलेले हत्ती खूप सुंदर आहेत. दरवाजाच्या दोन्ही बाजूंना 5-5 द्वारपाल आहेत. मुख्य सभा मंडपही खूप सुंदर आहे. पुढे गर्भगृहात जाताना प्रवेशद्वाराच्या पायथ्याशी रांगोळी सारखी सुरेख नक्षी कोरलेली दिसते. गर्भगृहात जरासे अंधारे आहे, परंतु डोळे सरावल्यानंतर आतमध्ये सुंदर मूर्ती आहेत असे लक्षात येते. या सर्व मूर्तींमध्ये त्यांचा आकार, प्राणबद्धता विशेष उठून दिसते. केवळ आतूनच नाही तर बाहेरून पण ही वास्तू सुंदर अशा कोरीव कामांनी पूर्ण आहे. मित्रांनो, कोपेश्वर महादेव मंदिर इतकं सुंदर आहे की जर तुम्ही या मंदिराला बघितलं तर तुम्हाला कळेल की आपले पूर्वज किती महान कलाकार आणि विज्ञानाशी जोडलेले होते. पण ज्या प्रकारे इस्लामिक आक्रमणकाऱ्यांनी संपूर्ण भारतात हिंदूंचे मंदिर तोडले, मग ते अयोध्याचे राम मंदिर असो किंवा काशीचे विश्वनाथ मंदिर असो की मथुरेचे कृष्ण मंदिर असो, त्याच प्रकारे कोपेश्वर महादेव मंदिरालाही इस्लामिक आक्रमणकाऱ्यांनी तोडण्याचा प्रयत्न केला. पण आजही कोपेश्वर महादेव मंदिराचे अवशेष शेष आहेत. हे जगात एकमेव असे मंदिर आहे जेथे नंदी नाही. कदाचित कालोखात किंवा आक्रमणामुळे त्यांचे स्थलांतर झाले असावे. Khidrapur पासून 12 किलोमीटर दूर नैऋत्य दिशेला कर्नाटकातील यडूर या गावी एक नंदी स्थित आहे. येथे फक्त नंदीचे मंदिर आहे. असे फक्त नंदीचे स्वातंत्र्य मंदिर असलेले कदाचित हे एक दुर्मिळ उदाहरण असावे. khidrapur येथील कोपेश्वर मंदिर पूर्व दिशेला तोंड करून उभे आहे आणि येडूर येथील नंदीच्या मंदिरातील नंदी पश्चिमेस तोंड करून बसला आहे. याच्याने एक गोष्ट तर लक्षात येते की कदाचित हा नंदी कोपेश्वर महादेवाचाच असावा. मित्रांनो, तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.